नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ब्रम्हपुत्रा नदीवरील आसाम अरुणाचल प्रदेशला जोडणाऱ्या देशातील सर्वात लांब नदीपुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते झालं उद्घाटन. विकासाच्या मुद्द्यावर निवडून आलेल्या भाजपा प्रणित रालोआ सरकारला आज 3 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. पनवेल, मालेगाव, भिवंडी, निजामपूर महानगरपालिकेसाठी मतमोजणीला सुरुवात. मुंबई गोवा महामार्गावर आज पहाटे खाजगी लक्झरी बस उलटून झालेल्या अपघातात 3 ठार, 17 जखमी. आणि बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा नैऋत्य मोसमी पावसाच्या वाटचालीस अनुकूल. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज देशातल्या सर्वात लांब नदीपुलाचं उद्घाटन केलं. आसाममध्ये ब्रम्हपुत्रा नदीवर बांधलेला हा 9.15 किलोमीटर लांबीचा पूल ढोला सादियाला जोडणार आहे. या पुलामुळे आसाम अरुणाचल प्रदेश हे अंतर 165 किलोमीटरनं कमी होणार आहे. त्यामुळे तब्बल 5 तासांचा प्रवासही वाचू शकेल. आसाम आणि अरुणाचल प्रदेशमधल्या आर्थिक विकास वाढीलाही या पुलाचा फायदा होईल. विकासाच्या मुद्द्यावर निवडून आलेल्या भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारला आज 3 वर्ष पूर्ण होत आहेत. परराष्ट्र धोरणापासून ते अंतर्गत सुरक्षा, सामाजिक सुरक्षेपर्यंत सर्वच क्षेत्रात सरकार यशस्वी वाटचाल करत आहे. गेल्या 3 वर्षात परदेशी गुंतवणुकीचा ओघ वाढला असून सुमारे 43,500 कोटी रुपयांची गुंतवणूक झाली आहे. 1 जुलैपासून सरकार वस्तू आणि सेवा करासारखा महत्त्वाचा कर अंमलात आणणार आहे. 2017-18 या आर्थिक वर्षात देशाचा अपेक्षित आर्थिक विकास दर 7.4 असेल. त्यामुळे भारताकडे सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था या दृष्टीने जगाचं लक्ष आहे. केंद्र सरकारनं भ्रष्टाचार, काळा पैसा, बेनामी देवाणघेवाणीला प्रतिबंध करण्यासाठी विविध उपाययोजना योजल्या आहेत. केंद्र सरकारवर गेल्या 3 वर्षात भ्रष्टाचार किंवा घोटाळ्याचा कोणताही आरोप लागलेला नाही.
केंद्र सरकारच्या धोरणांमुळे भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर सुशासन सरकार म्हणून नावलौकिक मिळवत आहे, असं मत भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय उपाध्यक्ष विनय सहस्त्रबुद्धे यांनी व्यक्त केलं. केंद्र सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्तानं ती देशभरात गेल्या 3 वर्षात सरकारनं केलेल्या कामाचा आढावा जनतेसमोर ठेवला जातोय. मुंबईत काल सहस्त्रबुद्धे यांनी यासंदर्भात माहिती दिली. सरकारनं देशाच्या अर्थव्यवस्थेत बदल घडवून आणले. ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून भ्रष्टाचार दूर करण्यात आला. गरीब आणि दुर्लक्षित वर्गाच्या सक्षमीकरणासाठी असंख्य योजना आणल्या. अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसींच्या कल्याणाकरता वेगवेगळे उपक्रम राबवले. तसंच युवांकरता कौशल्य विकास, उद्योग आणि रोजगार अशी विकासाची साखळी तयार करण्यात आली, असंही त्यांनी सांगितलं.
या सगळ्यांच्या मदतीने एका राजकीय इच्छाशक्तीच्या जोरावर हे सरकार सुशासन आणण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्या इच्छाशक्तीचे अनेक रूपं, मग ते सर्जिकल स्ट्राईक्स असतील, वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या योजनांना आकार देण्यासाठी घेतलेल्या स्टेप्स, त्यासाठी उचललेली पावलं असतील आणि अनेक कठीण वाटणारे डिमॉनिटायझेशन सारखे निर्णय असतील, याच्यातनं राजकीय इच्छाशक्तीचा एक ठोस परिचय गेल्या 3 वर्षात आपल्याला झाला आहे.
निवडणुकीदरम्यान दिलेली सर्व आश्वासनं या सरकारनं पूर्ण केली आहेत, मात्र या काळात कुठल्याही घोटाळ्याचा आरोप सरकारवर नाही, असंही ते म्हणाले. मेक इन इंडियाच्या माध्यमातून रोजगार वाढला, असंही त्यांनी स्पष्ट केलं. काश्मीरमध्ये सुशासनाच्या माध्यमातून तसंच राबवत असलेल्या विकासात्मक प्रकल्पांमुळे तिथं होत असलेल्या सुधारणांमुळे फुटीरतावादी बिथरले आहेत, असंही ते म्हणाले. ग्रामीण भागातील रोजगाराच्या संधी आणि उत्पन्न वाढीच्या संधींवरच संपूर्ण देशाचा आर्थिक विकास अवलंबून आहे. 14 कोटी शेतकरी असलेल्या देशात कृषी अर्थव्यवस्थेवरच 56 कोटी लोक अवलंबून आहेत. शेतकऱ्यांचा, शेतमजुराचा आणि ग्रामीण भागाचा विकास झाला तरच खऱ्या अर्थानं देशाचा विकास होऊ शकेल.
देशातल्या शेतकऱ्यांचं उत्पन्न 2022 पर्यंत दुप्पट झालं तर ग्रामीण जीवन सुखकर होईल. मे 2014 नंतर सरकारनं 14 कोटी शेतकऱ्यांची कृषी उत्पादकता वाढवण्यासाठी आणि गुंतवणूक कमी करण्यासाठी योजना सुरू केल्या. पारंपरिक कृषी विकास योजनांच्या माध्यमातून मातीची गुणवत्ता टिकवून ठेवण्यासाठी सॉइल हेल्थ कार्ड योजना, देशातल्या 65 दशलक्ष असिंचित क्षेत्र सिंचनाखाली आणण्यासाठी पंतप्रधान कृषी सिंचन योजना सुरू केल्या आहेत. शेतकऱ्यांना स्वस्त धान्य उपलब्ध करून देण्यासाठीही सरकारनं पुढाकार घेतला आहे.
जितने ज्यादा किसान बीमा लेंगे, सरकार की तिजोरी से उतना पैसा ज्यादा जाने वाला है। उसके बावजूद भी मैं किसानों से आग्रह करता हूं कि आप इस बीमा योजना के साथ जुड़िए।
किसान इस योजना से जुड़ गया तो आने वाले दिनों में प्राकृतिक संकट किसान को कभी डुला नहीं पाएंगे, हिला नहीं पाएंगे, डरा नहीं पाएंगे। सरकार उसके साथ कंधे से कंधा मिलाकर के खड़ी रहेगी।
कृषी उत्पन्न वाढल्याशिवाय शेतकऱ्यांचा आर्थिक विकास होऊ शकत नाही हे लक्षात घेऊन सरकारनं शेतीपूरक व्यवसायासहित पशुसंवर्धनावर भर दिला आहे. फुल शेतीच्या माध्यमातूनही शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्याचा प्रयत्न केला जात आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी पीक विमा योजना सुरू करण्यात आली आहे. तसंच शेतमालाला योग्य भाव मिळावा यासाठी ई मंडई सुरू करण्यात आली आहे. ग्रामीण भागाचा आर्थिक विकास करण्यासाठी गावातच रोजगार उपलब्ध करून देणं, कुटीर उद्योग आणि हस्तकौशल्याला सरकार प्रोत्साहन देत आहे. शेतकऱ्यांना हक्काचं सुसज्ज घर मिळवून देण्यासाठी प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना ही प्रगतीची एक नवी सुरुवात आहे. माहिती आणि तंत्रज्ञानाचा प्रसार करण्यासाठी गावामध्ये डिजिटल इंडिया आहे, तर गावांना शौचालयमुक्त करण्यासाठी स्वच्छता मिशन आहे. रोजगाराची हमी देणारी मनरेगा तर सामाजिक सुरक्षितता देणाऱ्या अनेक निवृत्ती वेतन योजना आहेत. गावाचा विकास हा विद्युतीकरणापासून ते डिजिटलायझेशनपर्यंत नेण्याकरता सरकार आर्थिक मदत करण्यासाठी कटिबद्ध आहे.
रायगड जिल्ह्यात पनवेल, ठाणे जिल्ह्यात भिवंडी निजामपूर आणि नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मतमोजणीला सकाळी 10 वाजता सुरुवात झाली. पनवेलमध्ये 78 जागांसाठी निवडणूक होत आहे. भाजपाला अनेक ठिकाणी आघाडी मिळाल्याचं चित्र आहे. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत 90 जागांसाठी 460 उमेदवार रिंगणात आहेत. मतमोजणीत शिवसेना 8, काँग्रेस 7, भाजपा 6 जागांवर आघाडीवर आहे. मालेगावमध्ये 84 जागांसाठी मतमोजणी होत आहे. 45 जागांचे निकाल हाती आले असून काँग्रेसला 15, राष्ट्रवादीला 12 तर भाजपला 3 आणि शिवसेनेला 5 तर एमआयएमला 10 जागा मिळाल्या आहेत. रोहिणी नक्षत्रावर शेतकऱ्यांची लगबग सुरू होते. या नक्षत्राचा शेतीसाठी उपयोग होत असतो. राज्याच्या कृषी विभागानं हाच मुहूर्त साधून उन्नत शेती समृद्ध शेतकरी मोहीम पंधरवडा राबवण्यासाठी कालपासून प्रारंभ केला आहे. कोकणात पावसाचं आगमन सर्वात आधी होतं हे लक्षात घेऊन कोकण कृषी विभागानं उन्नत शेती समृद्ध शेतकरी अशी मोहीम याआधी सुरू केली. कृषी विभागाचे संचालक सुल जाधव यांनी दूरदर्शनद्वारे शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे.
राज्यामध्ये आजपासून उन्नत शेती समृद्ध शेतकरी पंधरवडा सुरू करण्यात आलेला आहे. आपल्या राज्यामध्ये शेतीच्या दृष्टीनं रोहिणी आणि मृग नक्षत्राला अनन्यसाधारण असं महत्व आहे आणि हाच धागा पकडून उद्यापासून सुरू होणाऱ्या रोहिणी नक्षत्राच्या निमित्ताने राज्यामध्ये आजपासून म्हणजे 25 मे ते मृग नक्षत्राला सुरुवात होईपर्यंत म्हणजे 8 जून पर्यंत राज्यामध्ये आपण उन्नत शेती समृद्ध शेतकरी हा पंधरवाडा आयोजित करीत आहोत, साजरा करत आहोत. या पंधरवाड्यामध्ये शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या आणि एकूणच शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती या पंधरवाड्यामध्ये आपण शेतकऱ्यांना देणार आहोत. राज्यातल्या प्रत्येक गावामध्ये शेतकऱ्यांच्या खरीप हंगाम पूर्व बैठका या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या आहेत आणि या बैठकीमध्ये विद्यापीठातील तज्ज्ञ, कृषी विज्ञान केंद्रातील तज्ज्ञ, कृषी संशोधन केंद्राचे तज्ज्ञ, वेगवेगळ्या बँकांचे अधिकारी, पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी आणि शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या योजना ज्या जे अंमलबजावणी करतात त्या सगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांना या पंधरवड्यामध्ये आपण शेतकऱ्यांसमोर आणून त्यांना योजनांची माहिती देणार आहोत. म्हणजे एकूणच शेतीचं पिकाचं उत्पादन वाढवणे, उत्पन्न वाढवणं आणि उत्पादनावरचा खर्च कमी करणं या दोन्ही बाजूने आपण या मोहिमेमध्ये काम करणार आहोत आणि नेमकी ही टेक्नॉलॉजी, हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना या निमित्तानं आपल्याला द्यायचं आहे. म्हणून माझी विनंती आहे शेतकऱ्यांना, मी असं आवाहन करेन की या 15 दिवसामध्ये आपण मोठ्या संख्येने या अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि उन्नत शेती समृद्ध शेतकरी या पंधरवड्याच्या निमित्तानं आपण तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा.
मुंबई गोवा महामार्गावर आज पहाटे सावर्डे गावानजीक अवघड वळणावर खासगी लक्झरी बस उलटून झालेल्या अपघातात 3 जण ठार, 17 जण जखमी झाले आहेत. जखमींना डेरवण इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. काही किरकोळ जखमींना उपचार करून सोडण्यात आलं आहे. ही बस मुंबईतल्या परळ इथून मालवणला जात होती. हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. अहमदनगर जिल्ह्यात काल ठिकठिकाणी वादळ वाऱ्यासह विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस झाला. अनेक घरांची पडझड होऊन पत्रेही उडाले, झाडं उन्मळून पडली. श्रीरामपूरला रात्रभर वीज पुरवठा खंडित होता. पारनेर तालुक्यात वीज पडल्यानं एक जण आधीच ठार झाला. जिल्ह्यात आज सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. राज्यात काल सर्वाधिक तापमान चंद्रपूर इथं 47.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदलं गेलं. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं नैऋत्य मोसमी पावसाची वाटचाल पुढच्या दिशेनं व्हायला अधिक अनुकूल आहे. येत्या 2 दिवसात दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं व्यक्त केली आहे. तसंच विदर्भात काही ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यताही वर्तवली आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
ब्रम्हपुत्रा नदीवरील आसाम अरुणाचल प्रदेशाला जोडणाऱ्या देशातील सर्वात लांब नदीपुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते झालं उद्घाटन. विकासाच्या मुद्द्यावर निवडून आलेल्या भाजपाप्रणित रालोआ सरकारला आज 3 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. पनवेल, मालेगाव, भिवंडी, निजामपूर या महानगरपालिकेसाठी मतमोजणीला सुरुवात. मुंबई गोवा महामार्गावर आज पहाटे खाजगी लक्झरी बस उलटून झालेल्या अपघातात 3 जण ठार, 17 जखमी. आणि बंगालच्या उपसागरात निर्माण झालेला कमी दाबाचा पट्टा नैऋत्य मोसमी पावसाच्या वाटचालीस अनुकूल. याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.